नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेसाठी आता वेतन हे डी बी टीमार्फत दिलं जाणार आहे आणि यासाठी वेतन संदर्भात आता नवीन जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील महिलांना आता अनुदानाचे वाटप हे डी बी टीमार्फत केलं जाणार आहे आणि हे वाटप कशा पद्धतीने केलं जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या जी आरच्या माध्यमातून डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर विशेष सहाय्य योजनाच्या क्षेत्रीय कार्यालयाकरिता संगणक खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते पाहूयात. तर त्यामध्ये प्रस्तावना काय आहे पहा. प्रस्तावना: संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने महा I T corporation limited यांना कार्यादेश देण्यात आला असून त्यांनी डी बी टी पोर्टलवर विकसित केले आहे. सदर पोर्टलवर योजनेतील लाभार्थ्यांची माहिती भरणे आवश्यक असून त्यांची कारवाई जिल्हा व तालुका स्तरावर सुरू आहे. विविध जिल्हाधिकारी कार्यालयांनी कार्यालयात असलेले संगणक जुने अथवा नादुरुस्त असल्याने नवीन संगणक उपलब्ध करून देण्याची मागणी केलेली आहे. यास्तव योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलवर करण्याकरिता क्षेत्रीय कार्यालयात अद्ययावत संगणक असणे आवश्यक आहे. त्यानुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर विशेष सहाय्य योजनेच्या क्षेत्रीय कार्यालयाकरिता चारशे पंचवीस संगणक खरेदी करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. म्हणजेच सगळे जे जुने संगणक होते ते आता खराब झाले असल्यामुळे शासनाने आता नवीन संगणकसाठी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. ह्या जी आरच्या माध्यमातून इथे कळवण्यात आलेलं आहे. त्यानुसार आता काय शासन निर्णय झाला आहे ते पहा.
संजय गांधी निराधार अनुदान योजना व वित इतर विशेष सहाय्य योजने योजनांच्या क्षेत्रीय कार्यालयाकरिता संगणक उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या या संदर्भाधीन कार्यपद्धतीचा अवलंब करून e government e marketplace G E M पोर्टलद्वारे ऑनलाईन निवेदनाद्वारे चारशे पंचवीस संगणक खरेदी करण्याकरिता अंदाजित रुपये चार कोटी सत्त्याण्णव लाख पंचवीस हजार रुपये इतक्या रकमेच्या मर्यादित अंदाजित खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. जी ई एम पोर्टलवरून खरेदी करावयाच्या धोरणानुसार सदर खरेदीची रक्कम रुपये दहा लाखापेक्षा अधिक असल्याने निविदा ऑनलाईन बिडिंग पद्धतीने न्यूनतम पुरवठादार अंतिम केल्यानंतर संबंधितास खरेदीबाबतचे कार्यादेश म्हणजे वर्क ऑर्डर देण्यात येईल. प्रस्तुत संगणकाचे स्पेसिफिकेशन माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्रमाणित करून घेण्यात आले असून संगणक स्पेसिफिकेशनचे परिशिष्ट सोबत जोडले आहे. यासाठी होणारा खर्च सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तीचे कल्याण, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंमलबजावणीसाठी प्रशासकीय खर्च पन्नास व इतर खर्च या लेखाशीर्षाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मंजूर तरतुदीतून भागविण्यात यावा. सदरहून शासन निर्णय वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंधरा अन्वये वित्तीय अधिकार नियमपुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमधील भाग पहिला विप उपविभाग दोनमधील अनुक्रमांक सत्तावीस अ नियम शहात्तर अन्वये प्रशासकीय विभागांना प्रदान करण्यात आलेल्या वित्तीय अधिकारान्वये व दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या बैठकीत झालेल्या निय निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. अशा ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.